आज नियोजित लोकव्याख्यानासाठी शेळगावला निघालो. आयोजकांच्या मागणीनुसार शालेय जीवनातील आचारसंहिता या नवीन विषयाची तयारी केली होती. प्रवासात त्यावर थोडी उजळणी टाकली. मग बार्शीत पराठा खाऊन पुढील प्रवास सुरू झाला. पानगावला दोस्त सुहास काळेने गाडी थांबवली. एवढ्या घाईतही त्याला भेटलो व त्याचा चहाचा अट्टाहास पूर्ण केला. पुढे जाता जाता वैरागच्या शिवस्मारकाला नमन केलं. शाळेच्या प्रांगणात पोहोचताच रणजित गायकवाडांनी स्वागत केलं. त्यानंतर ऑफिसमध्ये चहापान करून संस्थाध्यक्ष बाबा गायकवाड आणि सर्व शिक्षकांनी मिळून आम्ही संस्थेचे संस्थापक स्वर्गीय नानासाहेब गायकवाड यांच्या समाधीवर जाऊन दर्शन घेतले. तिथून स्टेजवर येताच नानांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यानंतर विचारी डोक्यावर फेटा चढवून मी संस्थेचा यथोचित सत्कार स्वीकारला व वेळ न दवडता लगेच विचारांच्या तोफा डागण्यास सुरुवात केली. सध्याच्या वाहवत चाललेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात नेमकी काय आचारसंहिता बाळगायला हवी, जेणेकरून त्यांनी व त्यांच्या पालकांनी पाहिलेली स्वप्न विजयी होतील, हे 1.5 तासांच्या लोकव्याख्यानातून अनेक दाखले देऊन स्पष्ट केले. अधूनमधून शाब्दिक कानपिचक्याही दिल्या. वाक्यागणिस मिळणाऱ्या टाळ्यांनी प्रांगण दणाणून गेलं. कार्यक्रम संपल्यानंतर जवळपास अर्धा तास विद्यार्थ्यांमधून बाहेर पडणे निव्वळ अशक्य झाले. मी मांडलेले विचार त्यांच्या काळजाला इतके भिडले की कितीतरी मुलामुलींनी माझ्याजवळ येऊन, "सर, मी काहीतरी घडूनच दाखवेल," असे आत्मविश्वासाने सांगितले. एका वक्त्यासाठी याहून मोठे जिंकणे काय असू शकते? सद्यस्थितीची गरज ओळखून इतक्या सुंदर विषयावर स्वर्गीय नानासाहेब गायकवाड यांच्या स्मृतीप्रत्यर्थ माझ्या लोकव्याख्यानाचे आयोजन केल्याबद्दल शेळगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री बाबा गायकवाड यांचे मनापासून आभार.